नांदेड जिल्ह्यातील उमरी या तालुक्यातल्या पाच गावांमधील गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या मतदानावर बहिष्कार घातलाय. मुख्य रस्त्याच्या कामाच्या मागणीसाठी पाच गावांमधील गावकऱ्यांनी हा पवित्रा घेतलाय आणि उमरीमधील सोमठाणा सोमठाणा फाटा ते तुराटीपर्यंतचा सतरा किलोमीटर पर्यंतचा रस्ता जो आहे तो बितनाळ, बोथी, सावरगाव, मोखंडी आणि तुराटी यामध्ये ही पाच गावं येतात या रस्त्यांमध्ये. पण या गावांच्या मुख्य रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. हा कच्चा रस्ता बांधण्यात यावा आणि यासाठी मागील अनेक वर्षांपासून या पाच गावांमधल्या गावकऱ्यांचा पाठपुरावा सुरू आहे, पण त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळू शकला नाही. नेहमी आश्वासनच मिळालं. तेव्हा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत मतदान करायचं नाही असा निर्णय जो आहे यावेळी गावकऱ्यांनी घेतला. वर्ध्याच्या नालवाडी, सालोड, वरुड, पिंपरी, मेघे इथल्या मतदारांचं नाव हे मतदार यादीत दिसत नसल्यानं एकच गोंधळ उडाला. अनेक भागांमध्ये मतदान पत्रिका न पोहोचल्याने यादीत नावं शोधण्याची अनेकांवरती वेळ आली. अनेक मतदारांना यादीत नाव न दिसल्यानं घराकडे परतावं लागलंय. वर्धा, मऱ्हाळा आणि नालवाडी केंद्रावर मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप मतदारांनी केलाय. मतदान यादीत नाव नसल्याने ते शोधण्यासाठी मतदारांना प्रत्येक मतदान केंद्रावर फिरावं लागलं होतं आणि त्यामुळे शेकडो मतदार मतदानापासून वंचित राहिले. दोनशे मतदार मतदान यादीत नाव नसल्याने मतदानापासून वंचित त्यांना राहावं लागलंय. हिंगोली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं मतदान पार पडलंय. हिंगोली जिल्ह्यातील काँग्रेसचे खासदार राजीव सातव, शिवसेना आमदार जयप्रकाश मुंदडा, भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली असून सत्ता आपल्याकडे खेचण्यासाठी सर्व पक्ष जोरदार प्रयत्न करतायत. आज खासदार राजीव सातव यांनी मसोड इथं पत्नीसह मतदानाचा हक्क बजावला आणि यावेळी भाजप शिवसेनेला जनता कंटाळली असून या निवडणुकीत आमची सत्ता येणार असल्याचा विश्वास राजीव सातव यांनी व्यक्त केला. तिजोरीच्या चाव्या चोरांच्या हाती देऊ नका. झेडपी आणि पंचायत समिती हे विकासाची केंद्र आहेत आणि त्यामुळे लोकसभा आणि विधानसभेसारखं झेडपी आणि पंचायत समितीत परिवर्तन करून भाजपला सत्ता द्या असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सांगली जिल्ह्यातील कोल्हापूर इथे भाजपच्या प्रचारसभेत बोलत होते. भाजपा ही एक बँक आहे आणि यात तुम्ही मतांचं डिपॉझिट केलं तर पाच वर्षात डिपॉझिट हे विकासाच्या रूपाने पाच पट त्यामध्ये वाढ होईल. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीच्या बँकेमध्ये मतांचं डिपॉझिट जर आपण केलं तर मात्र ते बुडीत जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. संपूर्ण राज्यात काँग्रेस आणि शिवसेना हे दोन पक्ष एकमेकांच्या विरोधात लढत असताना रायगड जिल्ह्याला अपवाद ठरतोय. रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी अलिबाग, पेण आणि कर्जत तालुक्यात चक्क काँग्रेस आणि शिवसेना अशी आघाडी पाहायला मिळते. आघाडीचा एकत्रित प्रचार सुरू असून ठिकठिकाणच्या पोस्टरवर देखील दोन्ही पक्षाच्या नेत्यांचे एकत्रित फोटो पाहायला मिळतात. दक्षिण रायगड जिल्ह्यात मात्र शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा लढा सुरू आहे. काँग्रेसला राष्ट्रवादी काँग्रेसने वेळोवेळी फसवण्याची भूमिका घेतल्याने आम्हाला शिवसेनेसोबत जाण्याशिवाय पर्याय नव्हता असा दावा काँग्रेसकडून केला जातोय. तर ही आघाडी नेत्यांनी नव्हे तर कार्यकर्त्यांनी केली असल्याचं सांगत शिवसेनेकडून त्याचं समर्थन केलं जात आहे.
लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी आज मतदान पार पडलंय. जिल्हाभरात एक हजार चारशे एक्क्याण्णव मतदान केंद्रावर मतदान झालेलं आहे आणि त्यासाठी प्रशासनाकडून जोरदार तयारी करण्यात आलेली होती. जिल्हा परिषदेच्या अठ्ठावन्न जागांसाठी दोनशे तीस उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. एकूण ते तेरा लाख सहा हजार दोनशे एकोणतीस मतदार या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावणार असून मतदारांची सर्वाधिक संख्या लातूर तालुक्यात आहे. दोन लाख तेवीस हजार बारा इतके मतदार लातूर तालुक्यात आहेत आणि लातूर जिल्ह्यामध्ये एकूण अठ्ठावन्न गट आहेत तर एकशे सोळा गण आहेत. एकूण गट आणि गण मिळून सहाशे एकोणपन्नास एवढ्या जागा आहेत आणि या निवडणुकीसाठी जिल्ह्यात एकूण एक हजार चारशे एक्क्याण्णव मतदान केंद्र निर्माण करण्यात आली असून एकूण दहा हजारांवर अधिकारी आणि कर्मचारी निवडणूक प्रक्रियेसाठी नेमण्यात आले होते. महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीत अनेक प्रचलित राजकीय पक्षांचे उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. मात्र याबरोबरच अनेक हौसे गौसे आणि नवसे उमेदवार ही या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. उमेदवारांच्या या भाऊगर्दीत अकोला महापालिका निवडणुकीत मात्र एका उमेदवाराच्या उमेदवारीची चांगलीच चर्चा झाली आहे आणि हे उमेदवार आहेत कालीचरण महाराज. ते जुन्या अकोला शहराच्या प्रभाग क्रमांक दहा मधून अपक्ष उमेदवार आहेत. समाजाच्या भल्यासाठी एखाद्या संन्याशानं निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्यात गैर काय असा सवाल नगरसेवक बनण्याचे स्वप्न पाहणारे कालीचरण महाराज करतात. आता हे पाहायचं की महाराजांना जनतेचा कौल अर्थात मतदान मिळतंय का?